अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रत्येक वेळी परमेश्वर वेगवेगळे अवतार घेतो, पण त्यांचं ध्येय एकच असतं, धर्तीवरील प्रत्येक जीव सुखी राहावा. भक्तीच्या मार्गावर चालताना सुरुवातीला काही अडचणी येऊ शकतात, पण त्या देखील श्रीहरींचीच माया असते. त्या आपल्याला मजबूत बनवतात. देव जेव्हा अवतार घेतो तेव्हा अनेक लीला घडतात. त्या केवळ चमत्कार म्हणून बघण्यापेक्षा त्या लीलांमधला अर्थ समजून घेतला तर लक्षात येतं की देवाचे स्मरण, ध्यान, दर्शन किंवा त्यांच्या मुखातून निघालेला एक शब्द आजही दुःख दूर करायची ताकद ठेवतो. ती ताकद देवळात जास्त वेळ बसल्याने किंवा जास्त प्रसाद वाटल्याने मिळत नाही. ती आपल्या मनातली करुणा, श्रद्धा आणि चांगुलपणा यांच्यातून जन्मते. आपण कुठेही असलो तरी नारायण आपल्याला सोडत नाही. तो कोणत्या ना कोणत्या रूपात मदत करतोच. हा जो त्यांच्यावरचा गाढ विश्वास, तेच ध्यान, तेच स्मरण, तीच खरी भक्ती. भक्ती म्हणजे देवावरचा नाही तर स्वतःवरचा स्वच्छ, शांत, अढळ विश्वास. सुखाच्या क्षणीही तो सोबत, दुःखाच्या क्षणीही तोच आधार. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.